गुड आफ्टरनून, जय महाराष्ट्र. तर आज व्हिडिओ काढायला लेट झाला, कारण का आज डोकं दुखत होतं माझं खूप. सो लेट उठले आणि आत्ता सगळं आवरलं आहे. आज जेवण पण नाही केलं, एवढा कंटाळा आलेला. आणि आज माझ्या मम्मीचा सुद्धा वाढदिवस आहे आणि आज माझी क्रिशिका 2.5 वर्ष पूर्ण झाली आहे तिला. तर मी छोटासा केक कापणार आहे तिचा. मम्मीचा पण केक कापणार होती, मम्मी नको बोलते, पण बघू आपण छोटासा तरी नेऊयात. आणि मी आता खाली चालली आहे. क्रिशिका, हाय कर सगळ्यांना. हाय. चला. तर मिसळ घेतली आत्ता आणि आत्ता जाऊन जेवते, कारण का आज कंटाळा केला जरा जेवण करायला. सो संध्याकाळी तर मी बाहेरून दाल खिचडी मागवणार आहे, कारण का पप्पांना खूप दिवस खायची होती, जरा चेंज काहीतरी. चला तर मी क्रिशिकाचा छोटासा बड्डे करणार आहे. केक पण घ्यायला आली आहे, पण त्याआधी माझा जो ड्रेस शिवायला दिला आहे तो घ्यायला आली आहे. चला.
5285.
पेड आहेत हा पैसे. बरोबर फिटिंगला शिवलाय ना?
हा, परफेक्ट.
सो मी हा केक घेतला क्रिशिकासाठी. कोणता फ्लेवर आहे तो? बाल काळोख दिसतोय.
I need just a kiss of roses. 10 PM म्हणजे गुलाबरी टाइम.
ए मंजिरी, बस.
बस मंजिरी, बस.
जरा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Krishka, happy birthday to you.
जरा तू दे सगळ्यांना एक एक. दे सगळ्यांना एक एक. तू दोन घे, रियांशला आणि तुला. ते फटाके आहेत. दे तिला, दे त्याला, दे दादाला, दे दादाला दे. हा, आता वेद दादाला देऊया हा आल्यावर.
आपल्या बोलायला शिकलो तेव्हा.
तू पहिली डिश सांभाळ तुझी. कोणी दिली तुला? कोण दिलं? बाई बाई. तर मम्मीकडे आलं, मम्मीचा बर्थडे. मम्मी केक नको बोलली, आईस्क्रीम. तर आत्ताच आमचं जेवण झालं, म्हणजे आज बाहेरून मागवलं होतं थोडंफार, कारण का घरात करायला कंटाळा आलेला. आणि क्रिशिकाचा मी बड्डे साजरा केला, म्हणजे 2.5 वर्षाची झाली. तिचं छोटं मोठं मी करत असते, मला आवडतं ती आडी करायला. आणि माझी लेक आज 2.5 वर्षाची झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या मम्मीचा सुद्धा बड्डे होता, पण ती बोलली केक नाही कट करायचा मला, सो तिला आईस्क्रीम घेऊन दिले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.